Ramakrishna Hari, नर्मदे हर. Narmda Parikrama Gauri Tai Gangawane या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ याच्यासाठी आहे की आता दोन हजार पंचवीसमध्ये नर्मदा परिक्रमा जी आहे, पायी परिक्रमा, ती सुरू होणार आहे. म्हणजे काही महाराष्ट्रातून जे परिक्रमावासी आहेत ते दसऱ्यानंतर म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा झाली की तेव्हा संकल्प घेतात नर्मदा परिक्रमेचा, किंवा त्यानंतर जे असतील अनेक राज्यातील किंवा महाराष्ट्रातील दिवाळीनंतर म्हणजे देव उठणी एकादशीला दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर अनेक परिक्रमावासी जे आहेत ते संकल्प घेत राहतात. कुणी देव उठणी एकादशीच्या दिवशी घेतं, कुणी देव उठणी एकादशी झाल्यानंतर द्वादशीला घेतं, किंवा कोणी पौर्णिमेला घेतं म्हणजे पाच नोव्हेंबरला. तर ज्याच्या त्याच्या पद्धती आहेत. तर तुमच्यापर्यंत एक मला संदेश पोहोचवायचा आहे की जे कोणी नर्मदा परिक्रमावासी नर्मदा परिक्रमा करत असताना आता या वर्षी ज्यांना कोणाला पायी नर्मदा परिक्रमा करायची आहे कोजागिरी पौर्णिमेला किंवा कोजागिरी पौर्णिमेनंतर, दिवाळीच्या नंतर, दिवाळीच्या आधी किंवा जेव्हा ज्याला व्हॉटेवर जेव्हा करायची असेल परिक्रमा, तर त्यांच्यापर्यंत एक मला माहिती पोहोचवायची आहे की आपण ओंकारेश्वरला गेल्यानंतर नर्मदा परिक्रमावासी जे आहेत जे ओंकारेश्वरला गेल्यानंतर संत गजानन महाराजांच्या आश्रमामध्ये वास्तव्यास राहतात. एक दिवस असेल, दोन दिवस असेल, त्यानंतर जे कोणी नर्मदा परिक्रमेचा संकल्प घेत असतील, पण नर्मदा परिक्रमाला आपल्याला जायचं आहे तर आपल्याला काही कागदपत्र घेणं आवश्यक आहे. माझ्या कानावरती एक दोन दिवसापूर्वी एक बातमी आलेली आहे की संत गजानन महाराजांच्या आश्रमामध्ये परिक्रमावासियांसाठी ही ही कागदपत्र लागणार आहे. जर ती कागदपत्र नसतील तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश दिला जाणार नाही, अशी माझ्यापर्यंत माहिती आलेली आहे. तर तर अशी कोणते कागदपत्र पाहिजे की त्या ठिकाणी आपल्याला राहण्यासाठी एक ते दोन दिवसाची सेवा मोफत दिली जाईल, अन्यथा प्रत्येक आश्रम आहेत, नाहीतर तुम्हाला रेंटने एक दोन दिवस खोली घ्यावे लागेल. पण संत गजानन महाराजांच्या आश्रमामध्ये प्रवेश भेटणार नाही. प्रवेश पाहिजे असेल तर ही कागदपत्र आवश्यक आहेत. तर नेमकी कोणती कागदपत्र आवश्यक आहे? पहिलं कसं होतं की तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड दाखवलं किंवा अशा काही ज्या गोष्टी दाखवल्या की तुम्हाला प्रवेश भेटत होता. पण माझ्या ऐकण्यात असं आलंय की पाठीमागच्या वेळेस कोणत्या तरी एका इसमांचं त्या ठिकाणी मृत व्यक्ती झाले होते, मृत त्यांचा मृत्यू आला होता, तर त्यांची माहिती सापडत नव्हती आणि बाकीच्यांना असं माहिती कळवण्यात आलं की ते गजानन महाराजांच्या आश्रमात होते, पण ते त्या ठिकाणी थांबले नव्हते, अन्य आश्रमामध्ये थांबले होते. तर मला तुम्हाला हा संदेश पोहोचवायचा आहे, जर तुम्ही गजानन महाराजांच्या आश्रमामध्ये गेले आणि तुमच्याकडे जर जे कागदपत्र त्या ठिकाणी पाहिजे ते जर नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश दिला जाणार नाही. काही काही जण परिक्रमावासी नवीन असतात, त्यांना माहीत नसतं की कुठे राहायचं, कुठे काय करायचं. फक्त एवढंच माहीत असतं की संत गजानन महाराजांच्या आश्रमामध्ये परिक्रमावासियांना सेवा दिली जाते. मग आपल्याकडे जर ते कागदपत्र नसेल तर काय करायचं? काही काहींकडे छोटे मोबाईल असतात, बटनावाले मोबाईल असतात, अँड्रॉइड मोबाईल नसतात, मग घरून फोटो कसा मागवायचा? तर सगळ्यांपर्यंत माहिती पोहोचवण्याचं एक मी काम करते. मला दोन तीन दिवसापूर्वी परिक्रमावासीच एक मैया आहेत, त्यांनी मला सांगितलं, किंवा एक बाबाजी आहेत त्यांनी व्हिडिओद्वारे सांगितलं होतं की हे हे जर कागदपत्र नसेल तर आपल्याला प्रवेश निषिद्ध आहे. तर कोणते कागदपत्र पाहिजे? तर कंपल्सरी आहे आपलं ओळखपत्र, म्हणजे आपलं आधार कार्ड आधार कार्ड पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, जर तुम्ही नर्मदा परिक्रमा करताय तर चोरून लपून करू नका, घरच्यांच्या परवानगीशिवाय परिक्रमेला निघू नका. कारण काही जण काय असतात, घरी न सांगता परिक्रमेसाठी येतात, मग घरचेही परेशान होतात आणि त्या ठिकाणी जे आपल्याला सेवा देणार आहेत त्यांनाही तिकडे चिंता राहते, तेही तसं इन्क्वायरीसाठी आपल्या घरी कॉल करतात. जर एकटं कोणी परिक्रमाला येत असेल तर त्यांनी घरच्यांच्या परवानगीशिवाय निघू नका, घरच्यांची पूर्ण संमती असल्याशिवाय घराच्या बाहेर पाऊल टाकू नका. तिथे गेल्याच्या नंतर तुमचीही ते इन्क्वायरी करतात. त्याच्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला आश्रमात प्रवेश दिला जाईल. फक्त गजानन महाराजांच्या आश्रमपुरतं मर्यादित नसेल तर ते आपल्याकडे कागदपत्र का ठेवायचं किंवा अन्य नर्मदा खंडामध्येही आपल्याला मागू शकतात. कारण पाठीमागच्या वर्षी मी माझ्या दोन तीन परिक्रमा झालेल्या आहेत, पण पाठीमागच्या वर्षी जो मला प्रसंग आला होता की काही काही आश्रमामध्ये आधार कार्ड विचारतात, ते आपल्याकडे नसतं, आपण फक्त झेरॉक्स ठेवतो. काही काही आश्रमामध्ये प्रमाणपत्र मागतात, काही काही आश्रमामध्ये संमतीपत्र मागतात. तर गजानन महाराजांच्या आश्रमामध्ये ह्या कागदपत्राशिवाय प्रवेश भेटला जाणार नाही. तर नेमकं कोणतं कागदपत्र आहे? तुम्ही ज्या गावामध्ये राहताय त्या गावामध्ये जर ग्रामपंचायत असेल किंवा नगर परिषद असेल, तर ग्रामपंचायत असेल तर सरपंचा सरपंचाकडून असं लिहून आणायचे की मी स्वतःचं नाव, मी हा हा आहे सौश्री, मी नर्मदा पायी नर्मदा परिक्रमेसाठी या गावातून निघालेलो आहे, तर मला माझ्या घरच्यांकडून आणि गावकऱ्यांकडून पूर्ण परमिशन आहे, मी त्यांच्याकडून पूर्ण परवानगी घेतलेली आहे परवानगी घेतलेली आहे, असं त्यांच्याकडून संमतीपत्र घेऊन आणायचं आहे. थोडक्यात रहिवासी दाखला असतो, रहिवासी दाखला ठेवा, सोबत प्रमाणपत्र ठेवा की मी स्वतः माझ्या रिस्कवरती किंवा माझ्या घरच्यांच्या परवानगीवरती मी नर्मदा परिक्रमा करत आहे. काही अडचण झाल्यास माझ्या घरच्यांना आणि गावकऱ्यांनी माझी जे काय आहे ते दखल घेतील. तर त्याच्यावरती तुमचा फोटो पाहिजे आणि ग्रामपंचायत किंवा नगर परिषद नगरपालिका असेल त्याच्यावर शिक्का पाहिजे, सरपंचाचा किंवा नगरसेवकाचा जे कोणी असेल त्यांचा शिक्का पाहिजे, सही पाहिजे, तरच तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश दिला जाईल. नियम खूप कडक झालेले आहेत.
आणि आश्रमामध्ये गेल्यावर पण आपल्याला विचारतील, त्याच्यामुळे व्यवस्थित ते संमतीपत्र घ्यायचं, त्याला लॅमिनेशन करायचं, जेणेकरून आपल्याला कुठेही गेलं तरी अडचण येणार नाही. त्याच्यामुळे ज्यांना कोणी कोजागिरी पौर्णिमेला आता नर परिक्रमा करणार असेल तर त्यांनी ही जी बातमी आहे ती ध्यानात ठेवा. म्हणजे तिथं गेल्यावर तुम्हाला अडचण नको. मग तिथं गेल्यावर काय धांदल उडते, आपण गेल्याच्या नंतर आपल्याला मग प्रवेश भेटत नाही, आपण दमून थकून आलेलो असतो प्रवासामधून, मग घरच्यांना फोन करणार, मग ते घरच्यांनी पत्र पाठवायचं. त्याच्यापेक्षा जे आहे ते आत्ताच तुम्ही तयार तयारी करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर एवढीच माहिती होती. तर तुम्ही हे कागदपत्र सोबत ठेवा, Aadhaar card, PAN card, passport size photo आणि संमतीपत्र, प्रमाणपत्र, जेणेकरून तुम्ही घरच्यांच्या आणि गावकऱ्यांच्या संमतीने पाच ते सहा महिने परिक्रमाला पाच ते सहा महिन्याच्या परिक्रमेसाठी निघालेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि मी काही दिवसात तुमच्यासोबत आता पायी नर्मदा परिक्रमेसाठी निघणार आहे. तर सगळेजण मला विचारत होते की ताई तुम्ही कधी पायी परिक्रमेचं नियोजन केलेलं आहे, तर मी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला पुण्यातून निघणार आहे आणि तीन नोव्हेंबर म्हणजे देव उठणी एकादशी झाली की त्याच्या दुसऱ्या दिवशी द्वादशीला तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला मी नर्मदा परिक्रमेसाठी पायी परिक्रमेसाठी येत आहे. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच. तर सर्वांनी जेवढे कागदपत्र सांगितलेले आहे तेवढे कागदपत्र घ्या, जेणेकरून कोणालाही अडचण आली नाही पाहिजे. आपण एवढ्या मोठ्या प्रवासासाठी निघालेलो आहोत, कुठल्याही प्रकारची अडचण अडथळा येऊ नये त्याच्यासाठी तुम्ही हे प्रमाणपत्र घ्या. ज्यांची कोणाची ओळख असेल त्यांनी, अनेक परिक्रमावासी आहेत ज्यांनी परिक्रमा केलेली आहे त्यांनाही तुम्ही फोन करून विचारू शकता. आजसाठी एवढंच. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.